मुरुम शहरातील छत्रपती संभाजीराजे ग्रुपचे सचिन शिंदे पाटील यांच्यातर्फे शनिवारी 25 जानेवारी रोजी हळदी कुंकू व होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला महिलांनी भरभरून प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रोटरी क्लब मुरुम सिटीच्या सदस्या डॉक्टर सुवर्णा पाटील या होत्या. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून मयुरी चौधरी, रुपाली शिंदे, होम मिनिस्टर कार्यक्रमाचे सादरकर्ते प्रसाद मोटे आदींची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन उत्साहात कार्यक्रम पार पाडला. संभाजीनगर येथे गेल्या अनेक वर्षांपासून सातत्याने सामाजिक कार्य करणारे सचिन शिंदे हे कौतुकास्पद कार्य करत असल्याचे यावेळी प्रसाद मोटे यांनी म्हटले. तसेच आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलशी बोलताना सचिन शिंदे म्हणाले की, मागच्या वर्षीच्या हळदी कुंकू या कार्यक्रमाला भेटलेला प्रतिसाद पाहून यावर्षी मी होम मिनिस्टर हा कार्यक्रम महिलांसाठी आयोजित केला होता. या कार्यक्रमाला असंख्य महिलांनी उपस्थिती लावली व कार्यक्रमाचा आनंद घेतला. छत्रपती संभाजीनगरमधील किंवा मुरुम शहरामध्ये महिला संसारिक जीवनातील कष्ट विसरून ज्या मनमोकळेपणाने त्यांनी या कार्यक्रमात सहभाग नोंदवला त्याबद्दल सर्वांचे आभार. त्यांच्या चेहऱ्यावरचे हास्य पाहून मला खूप आनंद झाला. काही महिलांनी मला भेटून कार्यक्रमाबद्दल चांगली दाद दिली व पुढील वाटचालीसुद्धा शुभेच्छा दिल्या. हे पाहून माझा आत्मविश्वास आणखी वाढला आहे. छत्रपती संभाजीराजे ग्रुपच्या सर्व सदस्यांचे देखील खऱ्या अर्थाने आभार, ज्यांनी या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये मला मोठ्या प्रमाणात मदत केली. या होम मिनिस्टर कार्यक्रमाचा निकाल देखील लागलीच कार्यक्रमानंतर जाहीर करण्यात आला. त्यामध्ये प्रथम क्रमांकाच्या विजेत्या उद्या कमलेश राठोड, उपविजेत्या भाग्यश्री बसवराज गुंडगुळे, तृतीय क्रमांक भाग्यश्री राहुल माने यांनी पटकावला, तर चौथा क्रमांक कावेरी नागेश कलशेट्टी यांचा आला. यांना मान्यवरांच्या उपस्थितीत बक्षिसे देण्यात आली. या कार्यक्रमासाठी छत्रपती संभाजीराजे ग्रुपचे आकाश शिंदे, रतन मुडे, मोनू राजपूत, बापू जाधव, सुमित शेळके, मल्लू तडकले, अक्षय शिंदे, सतीश मुदकन्ना, वैभव शिंदे, अभिजित सूर्यवंशी, सुमित शिंदे, भैया धर्माधिकारी, सुमित पांढरे, सागर शिंदे, बंटी राजपूत, भरत घोडके, जिगर पवार, शिवराज गिरीबा, विकास शिंदे आदींनी पुढाकार घेतला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मयुरी चौधरी यांनी केले. सूत्रसंचालन स्वाती महामुनी तर आभार शहाजी भोसले यांनी मानले.